नमस्कार मित्रांनो, जय भोलेनाथ. श्रावणाच्या चौथ्या सोमवारच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. वरखेड मान येथून कॉल आहे, तिथं जाऊन तो कसा भेटते. तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहत राहा. जय भोलेनाथ. सध्या कोळंबी गावाजवळ आलेलो. कोळंबी गावान अजून ते सात आठ किलोमीटर गाव आहे.
तिथं तिथं
हा बापरे बाप, थांबून द्या ना इथं.
किती आहे?
हा सरळ.
सर्प प्रेमी तुम्ही सांगा.
अरे बापरे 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 बाप,
अरे जनावर सारे.
अरे बेकार. अविनाश भाऊ लयच आणलं ना बा तुम्ही एकदम पुऱ्या. आम्ही असं वाटू राहिलं आम्ही जातो म्हटलं, बॉर्डर गिटर पार करतो म्हटलं आता एखादे.
आपण ऐकून हाय किती हो.
अरे हायस किती म्हणजे सांगितलं, हायस किती तुम्ही असे म्हणून राहिले हाय.
आता नेहमीच आहे म्हणून.
कुठं आहे? येते.
ते पैसे नाही.
इथं काय तिकडे नाही, तिकडे नाही.
कुठे?
अरे हे इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग, विषारी.
चांगलाच बसेल राहिला हा मस्त.
चांगला म्हणजे त्याला फक्त आता तुमच्या अगोदर म्हणजे पाच
खायला नाही रे ना काही.
हो काय?
हो काहीतरी खायला आहे.
काहीच नाही येते येते बरोबर. इंडियन स्पेक्टिकल कोबरा पाहू शकता, हात लागल्या लागल्या डायरेक्ट उभा झालेला आहे.
लारवणे पण जाऊ
मारू नका, मारू नका.
पाहू नाही देत एक वेळा सोपं
हो हो, सरप पाहून राहील, सरप पाहून राहील. ए पोरी, बोला. ए पोरी, विमला, तिला बोला. चलती गाडी पुढे पळे ना.
फायनली वरखेडमध्ये जो रेस्क्यू झाला होता नागजातीचा साप, तो आपण सोडण्यासाठी आलेलो आहे. पाहू शकता वातावरण.
तुमच्या बाहेर उराल.
हो, भयानक आहे एकदम.